आज मला आणि समीरला खूप लांबचा प्रवास करायचा होता. मी आणि समीर सकाळी सकाळी उठून निघालो बस स्टॉपवर. आपण सकाळी सातवीने जवळ आलो आणि पहिली पावसाची हजेरी लागली आणि पाऊस ना मंडळी आज बऱ्याच दिवसाने आलाय. आपण सातवीने जवळ आलो आणि बसची वाट बघत होतो. बरोबर सकाळी साडेसातला तवसाळ एसटी सातवीने जवळ आली. आणि होय मंडळी, आज ना आम्हाला समीरला आणि मला आज गुहागरला जायचं होतं. आता आपण तलीमध्ये येऊन पोहोचलो. तवसाळ एसटीला ना डेलीची खूप गर्दी असते आणि फायनली आता आपण येऊन पोहोचलो गुहागर बस डेपोमध्ये. आणि होय, आपलं गुहागरमध्ये नाही, गुहागर मधल्या रानवी गावामध्ये आपलं काम होतं. आपण गुहागर डेपोमध्ये आलो आणि लगेच अंजनवेल गाडी पकडली. आता आपण दोघे पण येऊन पोहोचलो रानवी गावामध्ये. रानवी गावामध्ये या टॉवर खाली आपलं थोडं काम होतं. इथं आपलं काय काम होतं तर आपल्याला इथं रूम बघायची होती. समीरने आणि मी इथं दोघांनी पण आम्ही रूम बघितली आणि मालकांना भेटलो आणि रूम फिक्स केली. आता आमचं सर्व काम झालं होतं आणि आम्ही आता परतीचा प्रवास करत होतो. आपल्याला गुहागरला जायला वेलदूर गाडी भेटली. येऊन पोहोचलो आपण आता गुहागरमध्ये. हे निसर्गरम्य वातावरण आणि त्यामध्ये ह्या लाल पर्यांचं भन्नाट असं दृश्य, एक भन्नाट नजारा वाटतो. गुहागर डेपोच्या समोरच एक मानस मिनी उपहारगृह आहे. तिथे ना आम्ही दोघांनी एक एक वडापाव ट्राय केला. मंडळी, वडापावची चव असली भन्नाट होती ना की असा वडापाव मी कधीच खाल्ला नव्हता. गुहागरमध्ये वडापाव खायचा तर गुहागर डेपोच्या समोर एकच नंबर वडापाव मिळतो. आता आम्ही आलो दोघे पण डेपोमध्ये. आता आपल्याला तवसाळ एसटीची वाट पाहायची होती. बऱ्याच टायमानंतर ज्या एसटीची आपण वाट पाहत होतो ना, ती एसटी आता लागली. दोघे पण बसमध्ये बसलो आणि बस आता सुटली. गुहागर डेपोला बाय बाय करून आम्ही निघालो आमच्या गावी. आबलोलीमध्ये आलो तर आज जास्त काही गर्दी नव्हती. हे आमच्या गावातली पोरं पण तवसाल बसने येतात, मग त्यांच्यासोबत आलो आम्ही. चला मंडळी, भेटू अशा पुढच्याच मिनी ब्लॉग मध्ये.